रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज माननीय prakash ambedkar साहेब त्यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत, अर्थात नामांकन दाखल करणार आहेत आणि भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होणार आहे, आपण ते सर्वजण पाहणारच आहोत. परंतु मला ज्या मुद्द्याकडे फोकस करायचं आहे किंवा अत्यंत काही असे महत्त्वाचे मुद्दे आहेत, एकंदर जर राज्याचं जर राजकारण पाहिलं तर आज अनेक वेगवेगळे पक्ष मैदानात आहेत. bhartiya janta party आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, त्याचबरोबर आता ओबीसींचा पक्ष आहे, इतरही छोटाले पक्ष आहेत, बच्चू कडूंचा पक्ष आहे आणि वंचित बहुजन आघाडी आहे. वंचित बहुजन आघाडीने जवळपास अनेक जाग्यावर त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, अनेकांनी नामांकन भरलेलंही आहे आणि अनेक जणांचा जोरदार प्रचार सुरू आहे. मला ज्या गोष्टीकडे तुमचं सर्वांचं लक्ष आकर्षित करायचं आहे ती गोष्ट म्हणजे राज्यामध्ये जेवढे काही राजकीय नेते आहेत आणि राजकीय पक्ष आहेत हे सर्व एकाच विचारधारेचे आहेत. या सर्वांचा अजेंडा एकच आहे आणि सर्व जेवढे प्रस्थापित लोक आहेत हे सर्वजण या चारही पक्षांना फॉलो करतात आणि चारही पक्षामध्ये या लोकांचं येणं जाणं सुरू असतं. म्हणजे अशा पद्धतीचं जे राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे यावरून आता येथील राज्यातील जनतेने लक्षात घेणं गरजेचं आहे की लोकशाहीमध्ये कोणीतरी एक विरोधी असावा लागतो, विरोधी गट असावा लागतो जो तडजोड करत नाही, विचारधारेशी तडजोड करत नाही. उमेदवार या पक्षातला त्या पक्षामध्ये जाऊ शकतो हे लोकशाहीचं लक्षण आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु पक्षाची जी निदान बेसिक जी विचारधारा आहे त्याच्याशी कुठेही प्रतारणा होता कामा नये. परंतु असा करताना कोणताही पक्ष पाळत नाही आणि अशा वेळी जर आपण संपूर्ण जगामध्ये लोकशाहीचा जर अभ्यास केला आणि वेगवेगळ्या पक्षांचा विचारधारेचा जर अभ्यास केला तर वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे गट हे विचारधारेवर विभागलेले असतात. अगदी अमेरिकेमध्ये जरी विचार केला तरी तिथं सुद्धा किंवा इंग्लंडमध्ये जरी विचार केला तिथं इंग्लंडमध्ये सुद्धा द्विपक्षीय पद्धती आहे आणि दोन्ही पक्षांची आपापली वेगवेगळी विचारधारा आहे. आणि त्या पद्धतीचा जर विचार केला तर जरी हे प्रस्थापित पक्ष, प्रस्थापित राजकीय घराणे यांना कोणतीही विचारधारा नसली, यांना फक्त सत्ता पाहिजे, पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, खुर्ची पाहिजे आणि यापुढे त्यांना कोणत्याही विचारधारेचं काही देणं घेणं नाही. जरी असं असलं तरी राज्यातील जनता, देशातील जनता ही विचारधारेवर चालणारी आहे आणि या विचारधारेवर जर डिव्हायडेशन जर करायचं ठरलं तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा एक सक्षम पर्याय शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्या लोकांसाठी होऊ शकतो, होऊ शकतो नाही, होणारच आहे. मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास 35% लोकसंख्या ही मराठा समाजाची आहे, मराठा किंवा कुणबी समाजाची आहे, त्यापेक्षा जास्त म्हटलं तरी हरकत नाही. आणि अशामध्ये मराठा समाजाला विचारात घेतल्याशिवाय राज्याचं राजकारण होऊ शकणार नाही, कारण लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत असते. आणि अशा वेळी मराठा समाज आणि इतर समाजाचं राजकारण काही प्रस्थापित घराणे करतात, वेगवेगळ्या जातीमधले जास्त घराणे ही मराठा समाजातली आहेत. आणि असं जरी असलं तरी हे सर्व घराणे आता लोकांच्या मनातून उतरलेले आहेत. खास करून जो सर्वसामान्य रयतेचा मराठा आहे, गरजवंत मराठा आहे, या सर्वांच्या मनातून हे प्रस्थापित पक्ष, प्रस्थापित मराठा नेते हे सर्वजण उतरलेले आहेत. खरं तर याच वेळेस मनोज जरांगे पाटील निर्णय घेणार होते आणि निर्णय जर घेतला असता तर आज राज्याचं राजकारण फार वेगळं असतं. वंचित बहुजन आघाडीसोबत जरी राजकीय युती पूर्णपणे नसती झाली तरी किमान राज्यातील अर्ध्या जागावर तरी वंचित बहुजन आघाडीसोबत मनोज जरांगे पाटलांची युती झाली असती आणि त्याचा फायदा मनोज जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडीलाही झाला असता. म्हणजे आता जो सर्वसामान्य जो मोठा वर्ग आहे, जवळपास मराठा समाजातील जवळपास 99% समाज हा मराठवाड्यातील आणि अनेक जिल्ह्यातील हा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. आणि आता शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारा OBC, SC, ST आणि मराठा समाजातील काही भाग हा वंचित बहुजन आघाडीसोबत आहे. मुस्लिम समाजातील ही मोठा वर्ग वंचित बहुजन आघाडीसोबत आहे आणि अशामध्ये हा सर्व वर्ग जवळपास 60 ते 70%च्या आसपास होतो. आणि मागच्या काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीसने जे प्रस्थापित मराठा राजकारण आहे ते संपवलेलं आहे आणि राज्यामध्ये सध्या पेशवाईचं सरकार सुरू आहे. आपण जुन्या काळामध्ये पेशवाईबद्दल वाचलं, पेशवाईचा इतिहास वाचला, परंतु आज प्रत्यक्षामध्ये पेशवाई पाहायला भेटत आहे. आता त्यावेळेस डायरेक्ट पेशवाई होती, आता इनडायरेक्ट पेशवाई आहे. लोकशाहीचे काही बंधनं आहेत, संविधानाची काही बंधनं आहेत, परंतु पेशवाईचा अनुभव आपल्याला पाहायला भेटत आहे तो अजितदादा पवार यांच्या माध्यमातून. कशा पद्धतीने अजितदादा पवार यांना संपवण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आता कशा पद्धतीने संपवण्यात आलेलं आहे हे तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर पाहायला भेटणार आहे. कशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांचे उमेदवार त्यांना स्वतःला जाहीर करण्याची त्यांची जी शक्ती आहे, त्यांची जी कॅपॅसिटी आहे किंवा त्यांच्या हातात तेवढी पॉवर सुद्धा फडणवीसने ठेवलेली नाही. आणि अशा पद्धतीने दिग्गज मराठा राजकारणी हे फडणवीस पुढे हतबल आहेत.
केवळ मराठा राजकारणीच नाहीत, जे ओबीसी मधील सुद्धा जे प्रस्थापित नेते आहेत ते सुद्धा फडणवीस पुढे हतबल आहेत. म्हणजे एकूण राज्यातील सर्व जातीतील प्रस्थापित घराणे, प्रस्थापित नेते हे देवेंद्र फडणवीसच्या सदरेवरचे एक बांधील सरदार असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर मान्य prakash ambedkar साहेब त्यांचा उमेदवारी अर्ज भरत आहेत. आणि अशामध्ये शरद पवार यांचं असं म्हणणं आहे की माननीय prakash ambedkar साहेबांना काँग्रेसने अकोला येथून पाठिंबा द्यावा आणि उमेदवार माघारी घ्यावा. आता याबद्दल काँग्रेस काय करते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण मला वाटतं माननीय prakash ambedkar साहेब अगदी ठरवून काही डाव टाकत आहेत आणि ते यशस्वी डाव टाकण्यामध्ये यशस्वी होतील अशी आशा करूयात. तुमच्या सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.